नमस्कार मैत्रिणींनो, tharla tar mag या मालिकेच्या 15 एप्रिलच्या एपिसोडमध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊया. मागील काही दिवसांपासून मालिका खूपच लेट येत होती, परंतु आता सकाळी डॉट 6 वाजता मालिका येते, त्यामुळे तुम्हाला सुद्धा आम्हाला लवकर लवकर अपडेट देता येत आहे. तर चला जाणून घेऊया नेमकं काय घडलंय आज. महिपत हा आपल्या नोकराला सांगतो की साक्षी मॅडमला जे काही आवडतं ते सगळं घेऊन ये, परंतु साक्षी मात्र विचारात दंग असते. तिला आपल्याबरोबर जेलमध्ये काय काय घडलं ते सगळं आठवतं की जेलमधील इतर कैद्यांनी आपल्याला कशी मारहाण केली होती, त्यामुळे ती विचारात गुंग झालेली असते. साक्षीजवळ महिपत येतो आणि विचारतो, काय झालं बेटा, तुला हे खायला आवडत नाहीये का? तुझ्या आवडीचं चिकन लॉलीपॉप मागू का? असं म्हणून तो लगेचच साक्षीच्या आवडत्या हॉटेलमध्ये कॉल करतो आणि चिकन लॉलीपॉप मागून घेतो. परंतु साक्षी एक शब्दही बोलत नाही. महिपत विचारतो, काय झालं, बोल ना, काय मागू तुझ्यासाठी? साक्षी चिडून म्हणते, मला तुमच्या जेलमधलं काही नकोय, त्या पोळ्या दाताने तोडल्या जात नाही, तुमची ती डाळ अगदी पाण्यासारखी असते. असं म्हणून ती रागारागाने रूममध्ये निघून जाते. महिपतला मोठा धक्काच बसतो. इकडे अर्जुन त्याच्या रूममध्ये येतो, तर त्याच्या बेडवर, टेबलवर सगळीकडे त्याचे सर्टिफिकेट्स, फ्रेम्स, गोल्ड मेडल हे ठेवलेलं असतं. तो विचार करतो हे सगळं काय आहे. तर तेवढ्यात सायली तेथे येते आणि चक्क सायलीची आजपर्यंतची सगळ्यात बेस्ट ॲक्टिंग, तिचा एक पात्री प्रयोग आपल्याला पाहायला मिळतो, जेथे सायली अर्जुन समोर भूतकाळ मांडते. जेव्हा सायली आणि अर्जुनचं लग्न झालेलं नव्हतं, मधुभाऊ ही खुनाच्या खोट्या केसमध्ये अडकले होते आणि सायली ही वेगवेगळ्या वकिलांकडे जात होती, त्यांना विनंती करत होती की माझ्या वडिलांवर खोटी केस आली आहे, खुनाचा खोटा आरोप आलाय, तुम्ही त्यांना सोडवा. आणि सगळे वकील हे सायलीला एकच गोष्ट सांगत होते, मॅडम तुमच्या वडिलांना जर कोणी निर्दोष सोडू शकत असेल तर ते म्हणजे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही त्यांच्याकडे जा. हे सगळं पाहून अर्जुन सुद्धा खूप इमोशनल होतो. इकडे साक्षी तिच्या रूममध्ये येऊन बसते. महिपत तिला विचारतो, काय झालं पुरी, असं का वागतेस तू? तर साक्षी पुन्हा एकदा वेड्यासारखी करू लागते आणि म्हणते, तुम्हाला सांगितलं ना, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला तुमच्या जेलमध्ये नाही राहायचंय. महिपत साक्षीला शांत करतो आणि म्हणतो, पोरी शांत हो, तू तुझ्या बापाच्या घरामध्ये आहे, जेलमध्ये नाही, आणि येथे तुला हात लावायची कोणाच्या बापात हिंमत नाहीये. तेव्हा कुठे साक्षी शांत होते. तर इकडे सायली ही अर्जुन समोर हात जोडून पुन्हा एकदा त्याला भूतकाळाची आठवण करून देते, जेव्हा सायली अर्जुनच्या ऑफिसमध्ये आली होती आणि मधुभाऊंची केस घ्या म्हणून त्याला विनंती करत होती. अर्जुन आणखीनच इमोशनल होतो. तर महिपत मात्र चांगलाच चिडतो आणि साक्षीला म्हणतो, माझ्या पोरीची ही अवस्था त्या अर्जुन सुभेदाराने केली ना, त्याला तर मी नरकात सुद्धा जागा मिळू देणार नाही. आणि पोरी, आता तू जेलमधून बाहेर आलीये, यानंतर तू पुन्हा कधीच जेलमध्ये जाणार नाही. हा महिपत शिखरेचा शब्द आहे, तुझ्या अन्नाचा शब्द आहे, डोळे पुस. असं म्हणून महिपत साक्षीचे डोळे पुसतो आणि तिला स्वतःच्या मांडीवर झोपी लावतो. तर इकडे सायली ही अर्जुनची सगळी सर्टिफिकेट्स, त्याने आजपर्यंत कोणकोणत्या केसेस जिंकल्या आहेत याची आठवण अर्जुनला करून देते. अर्जुन एक शब्दही बोलत नाही. तर महिपत हा साक्षीला मांडीवर झोपवतो आणि स्वतःलाच प्रॉमिस करतो की माझ्या पोरीला मी यानंतर जेलमध्ये जाऊ देणार नाही आणि तिची अवस्था अशी करणाऱ्या अर्जुन सुभेदारला सोडणार नाही. इकडे सायली ही अर्जुनला समजावून सांगत असते, पण अर्जुन एक शब्दही बोलत नाही. त्यामुळे सायलीला खूप वाईट वाटतं. तर महिपत हा त्याच्या घरात बसलेला असतो. तेवढ्यात नागराज आणि प्रिया तेथे येतात आणि महिपतला म्हणतात, अरे काय महिपत, मला तर वाटलं होतं तू डोक्यावर नाचत असशील, आनंद साजरा करत असशील, तुझ्या नाकातोंडातून दारू पडत असेल, तू आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे दाहीकडे हे गाणं गात असशील, पण तू तर एकदम टेन्शनमध्ये बसलाय, काय चाललंय तुझं? महिपत या दोघांकडे रागारागाने पाहतो. तर इकडे सायली ही दुःखी होऊन जाऊ लागते. तेवढ्यात अर्जुन तिला थांबवतो आणि म्हणतो, मिसेस सायली कोठे चालल्यात? तुम्ही मला इतक्या चांगल्या प्रकारे समजावलं आणि आता स्वतःच चालल्यात का? असं म्हणून तो सायलीला थांबवतो. सायली खूप खुश होते. तर इकडे महिपत नागराज आणि प्रियाला सांगतो, माझ्या पोरीची अवस्था खूप बिकट आहे, जेलमध्ये राहिल्याचा तिला मोठा धक्का बसलाय. नागराज म्हणतो, असं होणारच ना, तू आजपर्यंत हजार वेळेस जेलात गेलाय, परंतु साक्षी पहिल्यांदाच गेली ना. तर प्रिया म्हणते, हो खरंय, ती सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आली, तिला अशी सवय नव्हती ना जेला वगैरेची, माझ्यासारखं ती असं स्ट्रगल करून थोडी वरती आलीये. महिपत हा शांत बसलेला असतो. नागराज आणि प्रिया त्याला समजावून सांगतात की आता जे घडलं ते विसरून जा, आनंद साजरा करण्याचा दिवस आहे, दामिनी देशमुख आपल्या पाठीशी आहे, आपण नक्कीच ही केस जिंकणार. महिपत सुद्धा खुश होतो आणि म्हणतो, खरंय, जोपर्यंत दामिनी देशमुख आपल्या पाठीशी आहे ना, आपण ही केस जिंकणार आणि मग मी गाणं गाणार, जिकडे तिकडे चोहीकडे अर्जुन सुभेदारला खडे चारले, असं म्हणून तो हे गाणं पुन्हा पुन्हा म्हणू लागतो. तर इकडे अर्जुन हा सायलीला समजावून सांगतो की तुम्ही मधुभाऊंना बोलवून आणा, मला त्यांच्याशी या केसबद्दल महत्त्वाचं बोलायचंय. सायली ही मधुभाऊंना बोलवायला जाते. तर मधुभाऊ हे गार्डनमध्ये फेऱ्या मारत असतात. सायली विचारते काय झालं? तर मधुभाऊ सांगतात, आज झोपच येत नव्हती, त्यात आज जे कोर्टात घडलं त्याचंही टेन्शन आलंय. सायली आणि मधुभाऊंना त्यांच्या आश्रमातील दिवस आठवतात, त्यांचं आश्रम आठवतं. सायली मधुभाऊंना सांगते, हे खूप नाराज झाले होते, पण त्यांना मी समजावून सांगितलंय, आता त्यांना पुन्हा उभारी आलीये, त्यांना तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय, चला माझ्याबरोबर. मधुभाऊ हो म्हणतात. तर इकडे प्रिया ही चक्क महिपत आणि नागराजबरोबर दारू पिऊ लागते, एन्जॉय करू लागते. महिपतचा डान्स सुरूच असतो, परंतु दारू पिऊन नागराज आणि महिपत हे दोघेही झोपी जातात. प्रिया विचार करते, आता मला सुद्धा घरी जायला हवं, परंतु मी घरी कशी जाणार? असं वाटतं त्या म्हाताऱ्या पूर्ण आजीला सुद्धा एक बुच पाडावं आणि तिला सुद्धा झोपी लावावं. प्रियालाच नीट उभंही राहता येत नाही. ती कशीबशी सुभेदारांच्या घरी यायला निघते. तिने चांगली जंगी पार्टी केलेली असते, दारू प्यायलेली असते.
तर इकडे सायली ही मधुभाऊंना घेऊन अर्जुनच्या रूममध्ये येते. अर्जुन त्यांना सांगतो की आता आपल्या केसमध्ये नवीन पुरावे शोधावे लागतील. आपण आता प्रिया आणि अश्विन रूममध्ये नसतील, त्यांच्या रूममध्ये जाऊया आणि पुरावे शोधूया. हे ऐकून सायलीला मोठा धक्काच बसतो. सायली म्हणते, पण मागच्या वेळेस मी त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड केला तर तुम्हीच मला म्हणाला ना कोर्टात असे पुरावे चालत नाही, त्यात रविराज काकांनी आपल्या नोटीस सुद्धा पाठवली आहे, मग त्यांच्या रूममध्ये कशाला जायचं? अर्जुन म्हणतो, ही प्रियाची स्टाईल आहे, आपण तिच्या स्टाईलनेच आता पुरावा शोधायचा, चला माझ्याबरोबर. असं म्हणून तो मधुभाऊ आणि सायलींना घेऊन प्रियाच्या रूममध्ये जातो आणि हे तिघे मिळून तेथे शोधाशोध करू लागतात. तेवढ्यात मधुभाऊंना प्रियाच्या कपाटात तिची जुनी बॅग सापडते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मधुभाऊंना शंका येईल की प्रिया ही सायलीच्या भूतकाळाबद्दल काहीतरी फेरफार करते. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharla tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन आणि सुपरफास्ट अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.